करण्यासाठी पुन्हा त्यांना जे कर्ज घ्यावं लागेल, ती सगळी प्रक्रिया आता सरसकट कर्जमाफी आता कशी करणार? आता डीबीटीचा एक ऑप्शन आहे आता, जे अनेक वर्ष आधी नव्हतं. तर आपण जर सरकारने मदत केली आणि बाकीच्या जिल्ह्यात, ज्या जिल्ह्यांमध्ये आज अशी परिस्थिती, अतिवृष्टीची परिस्थिती नाही, तिथली काही यंत्रणा या भागात घेऊन मदत करता येईल का, अशा काही उपाययोजना सगळ्यांनी मिळून हे काम करावं लागेल. पण सरकारने पुढाकार घेऊन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची जी काही आर्थिक मदत करता येईल ती तातडीने करावी. आपल्याला माहिती आहे, पंजाबच्या सरकारने 50,000 रुपये हे एकरी दिलेले आहेत. पंजाब सरकारने ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे. तर त्यांच्याकडूनही जर काही महाराष्ट्र सरकारला माहिती हवी असेल, ज्या पद्धतीने पंजाब सरकारने काम केलंय तेही करावं. केंद्र सरकारमध्ये मी शिवराज सिंग चौहान साहेबांना मी स्वतः भेटले, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री हे माननीय प्रधानमंत्र्यांनाही भेटले. आता त्याच्या पुढे काय झालं, मला असं वाटतं याचं ब्रीफिंग माननीय मुख्यमंत्रीच करू शकतील की केंद्रातून आपल्याला किती मदत मिळणार आहे. पण मला असं वाटतं केंद्राची मदत ही आपल्याला लागणारच आहे, कारण का प्रचंड नुकसान हे महाराष्ट्रात झालेलं आहे.
ताई, डीपीडीसीचा जो फंड आहे,
सरकारचा जो नियम आहे त्यानुसार घरामध्ये, एक मिनिट, सरकारचा जो नियम आहे त्यानुसार घरामध्ये 2 दिवस जर पाणी भरलेलं असेल तरच मदत मिळणार आहे. नागरिकांचा मात्र याला प्रचंड विरोध आहे. एकदा घरामध्ये पाणी घुसलं की नुकसान हे होतच असतं.
हो, अर्थातच ही काय कायदे नियम लावायची वेळ नाही, माणुसकीची वेळ आहे. त्याच्यामुळे मला कळत नाहीये की आता एवढा हात रोखून सरकार का वागतंय. मदत ही तातडीने झालीच पाहिजे आणि एक किती वेळासाठी पाणी हे हिशोब करायची नाही. सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ तातडीने हा जाहीर झालाच पाहिजे. आणि माझी हात जोडून विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या सरकारला की आता कृपा करा, पण आज अडचणीत आलेल्या महाराष्ट्राच्या नागरिकांना मदतीची गरज आहे, ती कृपा करून करा.
शासनानं आता एक निर्णय काढलेला आहे की डीपीडीसीचा जो फंड आहे तो फंड आता या सगळ्या मदत कार्यासाठी वापरला जाईल.
धाराशिवमध्ये अनेक शेतकऱ्यांना बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत.
याचा अर्थ शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहे म्हणून डीपीडीसीचा फंड वापरला जातोय. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडे?
एकतर एक वर्ष, आता सव्वा वर्ष झालं असेल, 1.25 ते 1.5 वर्ष सातत्याने महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थितीबद्दल मी सातत्याने जे बोलले ते होताना तुम्ही सगळेच पाहताय. काही नवीन गोष्ट नाही आणि data speaks louder than words. हा डेटाच महाराष्ट्र सरकारचा सांगतो. पण आता महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत किंवा त्यांचं नियोजन नाही, ही राजकीय टीका करण्यात मला अजिबात रस नाही. कारण का ही वेळ टीका टिप्पणी राजकारण करायची नाही. ही वेळ महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकरी आणि गावातले 12 बलुतेदार सगळ्यांचंच नुकसान झालंय. जसं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय तसं तिथे ज्याचा छोटासा व्यवसाय आहे, ज्याचं छोटंसं दुकान आहे, जिथल्या महिला बचत गटाचं काम आहे, त्या सगळ्यांचंच नुकसान झालंय.
कारण का पाणी सगळीकडेच गेलंय, जसं शेतात गेलंय तसं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये गावातल्या सगळ्याच घटकांना पुढे घेऊन जावं लागणार आहे. तशी शेतकऱ्याला मदत करावीच लागणार आहे त्याचं आयुष्य पूर्ण उभं करण्यासाठी. त्याचं गावातल्या सगळ्या लोकांना, बालबलुतेदारांनाही मदत आपल्याला सगळ्यांना आणि सरकारला करावी लागणार आहे.
आता धाराशिवमध्ये अनेक शेतकऱ्यांना बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत. आधीच शेतकरी संकटात सापडलेला असताना आता कर्ज कसं फेडायचं असा एक मोठा सवाल आहे आणि सरकारकडून अजूनही कोणतीही पावलं उचलताना दिसत नाही.
मला कौतुक वाटतं या सरकारचं, आणि हा माझा डेटा नाही आहे, भारत सरकारचा डेटा आहे. भारत सरकारचा ऑफिशियल डेटा जो निर्मलाजींच्या MOS, minister of स्टेटनी पार्लमेंटमध्ये सांगितलंय की हजारो कोटी रुपये, त्या काळात 10 का 14 हजार कोटी रुपये हे अनेक उद्योजकांचे माफ केले होते. नंबर वाढलेला आहे, एक्झॅक्ट नंबर माझा नाही, तो मी संध्याकाळपर्यंत काढायला लावलेला आहे. की ऑफिशियली लोकसभेच्या वेबसाईटच्या उत्तरात लिहिलेलं आहे की हजारो कोटी रुपये हे सरसकट उद्योजकांचे माफ केलेले आहेत. जर उद्योजकांचे सरसकट हजारो कोटी रुपये तुम्ही माफ करू शकता तर आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना नाही का न्याय मिळू शकत? मग शेतकऱ्यावर का एवढा या सरकारचा रोष आहे की इतकी प्रचंड अतिवृष्टी झालेली असताना DCC बँकांना का नाही सरकार सांगत आहे की आता ही वेळ नाही, आता कोणीही पुढचे 6 महिने कुठल्याही शेतकऱ्याला परतफेड करायची नाही. इथं ऑर्डर काढू शकतं महाराष्ट्र सरकार, हे करू शकतं, कारण हे खूप सोपं आहे करणं. एरवी DBT आम्ही किती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर देतो याचा रोज टिमटिम करणारं सरकार, मला तर दर भाषणामध्ये केंद्र सरकार सांगतं आमच्याकडे नो लिकेजेस, नो लिकेजेस. आत्ता खरं गरज आहे, मग नुसते लिकेजेस का दिसतात त्यांच्या सिस्टममध्ये?
गुंड निलेश घायवळ पुणे पोलिसांना मोंगारातून स्वित्झर्लंडला गेल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ज्या पद्धतीची त्याची पार्श्वभूमी आहे, पोलिसांचं सरकारचं कुठेतरी वरदहस्त आहे अशा पद्धतीची एक चर्चा आहे.
मला एक खूप जड अंतःकरणातून मी म्हणते, कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल खरं बोलायला वाईट किंवा टीका करायला आवडत नाही, कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. पण हे दुर्दैव आहे की त्या वर्दीची भीतीच राहिली नाही, कारण का त्या वर्दीच्या मागची जी यंत्रणा आहे तिचा प्रॉब्लेम आहे, पोलिसांचा प्रॉब्लेम नाहीये. आता मला सांगा, एवढा मोठा गुंड हा देश सोडून जातोच कसा? यंत्रणा काय करत होती? मी इथे तुम्ही इलिगल लोक आहेत त्यांना अटक करून त्रास देत राहतात, म्हणजे या देशात कुठलाही प्रूफ नाही, एवढा नसतानाही लोकांना अटक होते या देशामध्ये, त्यांना दुसऱ्या राज्यांमध्ये पाठवलं जातं अटक करून. आणि एक पुण्यामध्ये, एक तर पुण्यात क्राईम वाढलाय, हा माझा डेटा नाहीये, हा भारत सरकारचा डेटा आहे. आणि भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार एकाच विचाराचं सरकार आहे, म्हणजे असं पण नाहीये की तो डेटा मेस्टअप आहे. तुमच्या सगळ्या चॅनल्सवर सातत्याने पुण्याचा क्राईम कसा वाढलाय, पुण्यात कशा महिलांची सुरक्षितता, कोयता गँग, किती किती उदाहरणं तुम्हाला देऊ. आणि तशीच ही प्रक्रिया म्हणजे मध्ये ससून हॉस्पिटलमधून काय काय आपल्याला पाहायला बघितलं म्हणजे मला विश्वासच बसत नाही. ज्या गोष्टी सिनेमात व्हायच्या ते दुर्दैवाने ज्या ससून हॉस्पिटलचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, तिथून या देशाने देशाला उत्तम आणि उत्तम डॉक्टर दिले, तिथे ते यंत्रणा आणि पोलीस यंत्रणेचा काय नेक्सस आहे ह्याच्या सातत्याने बातम्या यायच्या. आणि आता ही नवीन घटना.
ताई, राहुल गांधी यांना गोळ्या घातल्या पाहिजे, गोळ्या घालून ठार केलं पाहिजे अशी प्रतिक्रिया भाजपच्या एका पदाधिकाऱ्यानं दिलेली आहे. त्याच्यावरून आता मोठं रान उठतं आहे. इतकंच नाही तर काँग्रेसच्या जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी म्हटलं की हिंमत तर करून दाखवा असं काही प्रकार करण्याची. हा लढा जो आहे आता कुठेतरी रस्त्यावर येतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
एकतर अशा कुठल्याही विचाराचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे. राहुलजींबद्दल जे अतिशय गलिच्छ आणि खालच्या पातळीचं जे विधान केलंय, माझी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाने अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे किंवा त्यांना पक्षातून काढून तरी टाकलं पाहिजे किंवा चांगली समज दिली पाहिजे. कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. त्यामुळे गलिच्छ जे स्टेटमेंट आलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि भारत सरकारने ह्या प्रवृत्ती, अशी ही प्रवृत्ती आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि राहुलजींना सगळ्यात जास्त जी सिक्युरिटी या देशात असेल ती त्यांना दिली पाहिजे. कारण का आज आता भीती अशी वाटायला लागली आहे की भारतीय जनता पक्षाचे लोक जे सत्तेमध्ये तेच जर राहुलजींना, जो विरोधी पक्ष नेता आहे, त्याला अशा धमक्या देत असतील ते अतिशय लोकशाहीसाठी घातक आहे आणि त्याच्यामुळे राहुलजींची सिक्युरिटीमध्ये वाढ झाली पाहिजे.
माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांचा एक स्टेटमेंट सध्या खूप व्हायरल झालं आहे. 26/11चा हल्ला झाला, त्यानंतर अमेरिकेचा दबाव होता, त्यामुळे पाकिस्तानवर कारवाई करू शकलो नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेस काय झालं ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात. पण प्रेसिडेंट ट्रम्पही असं म्हणतात की भारताचा आणि पाकिस्तानचं युद्ध आणि अनेक अजून 6, टोटल 7 युद्ध त्यांनी थांबवली. त्यामुळे खरं काय त्या लेव्हलला कधी कसं काय झालं याचं उत्तर त्यावेळेस जे प्रक्रियेमध्ये त्यावेळेस किंवा आत्ता आहेत ह्यांच्याचकडून कळू शकेल.
ताई, मुंबईतल्या मुंब्रा परिसर, मुंबादेवी परिसरातील एका इमारतीमध्ये 148 लोकांचे खोटे ID, voter ID, Aadhaar card, PAN card बनवण्याची माहिती पुढे येते.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का राज्यातून नाही देशातून अशा बातम्या रोजच येत आहेत. त्याच्यामुळे जो आरोप राहुलजी सातत्याने करतायत तो कुठे ना कुठे रोजच कुठे ना कुठेतरी बाहेर येतोय. त्यामुळे मला असं वाटतं जर प्रक्रिया पूर्ण झाली तर नक्की किती वोटर या देशात कमी होतील हा एक मोठा अभ्यासाचाच प्रश्न राहणार आहे. आणि मला आश्चर्य एकाचं वाटतं की ह्या सरकारनी तंत्रज्ञानाचा उदो उदो आणि ज्याची सुरुवात मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारच्या काळात झाली. मग आधार कार्ड असेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, जीएसटी असेल, ही सगळी बिलं ओरिजिनली ही सगळी मनमोहन सिंग साहेबांच्या काळात आली. दुर्दैवाने त्याच्या इम्प्लिमेंटेशन्समध्ये ह्या सरकारच्या गॅप्स आला आणि त्याच्यामुळे मग वोट चोरीचा आरोप असेल किंवा लिकेजेस असतील किंवा फेक या ज्या गोष्टी होत आहेत, त्या दुर्दैव आहे की तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, एवढं तंत्रज्ञान असताना एवढे लिकेजेस होतात कसे?
असदुद्दीन ओवेसी यांचा एक